नमस्कार, श्री स्वामी समर्थ. शोध आस्तीत्वाचा या आपल्या चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराजांच्या कृपेने पूर्ण होत हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, जो धनलक्ष्मी कुबेर कुंचम आहे तो माझ्याकडे कसा आला, कधी आला आणि त्याची पूजा मी कशी केली, मध्यंतरी मी त्याला कपाटामध्ये ठेवलं होतं तर त्याचे परिणाम मला काय मिळाले ते सगळं मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ मोठा होणार आहे तरीसुद्धा जर परत जर माझं काही तुम्हाला सांगायचं राहिलं तर परतसुद्धा एक दुसरा व्हिडिओ तयार करावा लागेल, कारण खूप मोठा आणि खूप असा छान असा अनुभव माझासुद्धा आहे. तर धनलक्ष्मी कुंचम हा कसा आला आणि कुठून आला ते म्हणजे कशी ह्याची माहिती मिळाली ते सांगते. तर दरवर्षी दीपावलीमध्ये दरवर्षी दीपावलीला आम्ही हैदराबादला जातो. हैदराबादमध्ये माझा भाऊ असतो, त्याचा स्वतःचा कांद्याचा मोठा म्हणजे व्यापारी पण आहे आणि दुकान पण आहे आणि एजंट पण काय म्हणतात ते आहे, आणि तो हैदराबादला असतो. आणि दरवर्षी दीपावली झाल्यानंतर भाऊबीजेच्या टायमिंगला आम्ही आणि माझे मिस्टर, माझी मुलं आम्ही बऱ्याच वर्षापासून आम्ही हैदराबादला जातो. तर यावेळेस मी एकटीच हैदराबादला जात होते. तर कधी या 2022ची जी दीपावली होती त्या दीपावलीला मी हैदराबादला जात होते आणि मला म्हणजे आम्हाला जी पूर्ण सीट असते ती सीट भेटली नव्हती. तर एका सीटवर दोघींना बसायला सांगितलेलं. मग आम्ही दोघीजण म्हणजे एक ताई ज्या होत्या त्या हैदराबादमधल्या होत्या, म्हणजे त्यांचं दिलेलं गाव हैदराबाद होतं आणि त्यांचं माहेर जे आहे ते तिरुपती बालाजीचं होतं. म्हणजे तिरुपती बालाजीच्या पायथ्याशी कुठलं तर गाव आहे, खूप अवघड आहे ते गाव, तिथलं त्यांचं माहेर होतं आणि त्यांचं सासर जे आहे ते हैदराबाद होतं. आणि ते मुंबईला त्यांच्या पाहुण्याकडं गेलेल्या होत्या आणि आम्ही दोघीजण एकाच सीटवर बसलो होतो. त्याच्यानंतर त्या दिवशी होता वार शुक्रवार होता आणि त्यांची मुलगी जी आहे ती मुलगी मोठी होती. मुलगी त्यांची घरी पूजा करायची, ते धनलक्ष्मीचा परत अष्टलक्ष्मीचा महादेवाची अशी भरपूर तिने थोडे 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 असे व्हिडिओ काढून काढून तिच्या आईला ती पाठवत होती. आणि तिची आई जी आहे ती रेल्वेमध्ये बसून व्यवस्थित व्हिडिओ म्हणजे एडिटिंग करत होत्या आणि तिथेच मी समोर बसले होते, पण त्या माझ्याकडे बघायच्या आणि फक्त हसायच्या, मी त्यांच्याकडे बघायची आणि फक्त हसायची, कारण मला तेलुगू येत नव्हती आणि त्यांना मराठी येत नव्हती आणि हिंदी येत नव्हती. पण व्हिडिओ मला खूप आवडला, खूप छान होता. मग परत आता संपर्क कसा साधायचा किंवा त्यांच्याशी कसं बोलायचं मला तेच कळत नव्हतं. मग मी फक्त बोटानं त्यांना खुणवलं की हे काय आहे.
तर त्यांनी त्यांचा व्हिडिओ बनवला, त्याच्यामध्ये त्या रेल्वेमध्येच तर म्हणजे काय करायचं काय नाही ते सगळं बोलले आणि परत तो व्हिडिओ त्यांनी अपलोड केला यूट्यूबला. त्यावेळेस माझ्या लक्षात आलं की या यूट्यूबला व्हिडिओ अपलोड करत आहेत. मग त्यांना मी विचारलं हे कशासाठी आहे, तर त्यांनी परत मला बोटाने सांगितलं की पैशासाठी, जे पैसे असतात ते आपल्या घरामध्ये टिकण्यासाठी, धनलक्ष्मी कुबेर कुंचम असं नाव आहे म्हणून त्यांनी इंग्लिशमध्ये मला ते दाखवलं, ते तेवढं मला समजलं. त्याच्यानंतर मग त्या बोटानेच मला खुणवलं, तुम्हाला काही बोलायचं आहे का? तर मी म्हणलं हो, पण आता बोलणार कसं? त्याच्यानंतर मग आम्ही दोघी थोडा वेळ परत शांत झालो. त्या भरपूर हिंदीमध्ये किंवा इंग्लिशमध्ये कोणाचा व्हिडिओ आहे का बघत होत्या. त्यांच्या मैत्रिणींना सुद्धा किंवा त्यांच्या बहिणी ज्या आहेत त्यांना फोन केला की तुम्हाला कोणाला हिंदी येतं का किंवा इंग्लिशमध्ये बोलता येतं का, तर तिकडून रिप्लाय आला की नाही. त्याच्यानंतर त्यांच्या लक्षात नव्हतं की त्यांच्याच मुलीला हिंदी बोलता येतं. म्हणजे शाळेमध्ये थोडं बहुत तरी आजकाल प्रत्येक हिंदी, तेलुगू, इंग्लिश सगळं तिकडं शिकवलं जातं. आणि त्याच्यानंतर मुलीला त्यांनी फोन केला की तुला हिंदी येतं का, तर ती बोलली हो. मग त्यांनी मुलीला सांगितलं की असं असं माझ्या शेजारी एक आंटी आहे, त्यांना काहीतरी बोलायचं आहे आणि या कुंचमबद्दल आपल्या विचारायचं आहे, तर आपण कसं बोलणार? तर ती सांगितली मम्मी तू घरी ये, त्यांना नंबर दे, तू घरी ये, घरी आल्यानंतर आपण काय करायचं ते बोलू. आणि त्याच्यानंतर मग आम्ही दोघींनी एकमेकीचा नंबर घेतला. एकमेकीच्या चेहऱ्यावर वेगळंच म्हणजे नाही का असं ज्या वेळेस आपलं एखादं माणूस आपल्याला भेटतं तसं खूप दिवसांनी एखादा माणूस जर आपल्याला भेटल्यावर कसा आनंद होतो, तसा असा एक फोन नंबर ज्यावेळेस घेतला आम्ही एकमेकीने त्यावेळेस असं खूप वेगळंच आमच्या चेहऱ्यावरती एक हसू आलं. आणि शेवटी मग आम्ही जेवण वगैरे केलो, कारण बोलायला तर काहीच येत नव्हतं आमच्याकडे, एकमेकीकडे बघून हसण्याशिवाय दुसरा कुठलाही पर्याय आमच्याकडं नव्हता. त्याच्यानंतर मग आम्ही जेवण वगैरे केलो आणि दोघी पण तिथंच थोडं नाही का दोघीला एक सीट असल्यामुळं त्या सीटवरच आम्ही थोडा वेळ झोपी गेलो. आणि सकाळी हैदराबाद आल्यानंतर त्या पण नाही का असं हातात हात दिले आणि बाय बाय केलं आणि सांगितलं. मग नंतर त्या घरी गेल्या. घरी गेल्याच्या नंतर मग त्यांच्या मुलीला सगळं सांगितलं. मग त्यांनी व्हॉट्सअप मला मेसेज केला. मी सांगितलं की मी आत्ता इथं घरी आहे, भावाच्या घरी आहे आणि मी 1-2 दिवसामध्ये पुण्याला जाणार आहे. ज्यावेळेस मी पुण्यात जाईन त्यावेळेस मी तुम्हाला कॉल करेन असं सांगितलं. आणि मी व्हॉट्सअप मेसेज माझं बंद केला, म्हणजे चॅटिंग करायचं बंद केलं. त्याच्यानंतर मी एक 4 दिवस तिथं राहिले. 4 दिवस राहिल्यानंतर माझ्या डोक्यात सतत तीच विचार होते. इतके सुंदर व्हिडिओ बनवले होते त्यांनी अष्टलक्ष्मी दिव्याचे आणि कुंचमचे, कुबेर कुंचमचे, आणि मध्ये साहित्यसुद्धा काही एवढं काहीच नव्हतं, एकदम साधं साधं सगळं साहित्य, तांदूळ वगैरे भरायचं. आणि त्यांची मुलगीसुद्धा इतक्या मन लावून ती पूजा करत होती.
ते बघून मला असं कधी घेऊ आणि कधी नाही आणि ते काय आहे आणि ते कसं येतं आपल्याकडं, कसं घ्यायचं, कुठं घ्यायचं, हे सतत माझ्या डोक्यामध्ये तेच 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 विचार चालू होते. आणि त्याच्यानंतर मी पुण्यामध्ये आले. पुण्यामध्ये आल्यानंतरही सुद्धा माझ्या मनामध्ये सतत तेच तेच विचार. आणि मग मी त्या ताईला फोन लावला. फोन लावल्यानंतर त्यांचा फोन लागत नव्हता. त्यांचं म्हणजे जे रिचार्ज असतं ते संपलं होतं आणि हैदराबाद म्हणजे तेलंगणा असल्यामुळं तिकडं असं पैसे जर नसले मोबाईलमध्ये तर फोन लागत नव्हता. मी 2, 3, 4 वेळेस ट्राय केला तरीसुद्धा माझा फोन लागला नाही. त्याच्यानंतर मग मी माझ्याच भावाला सांगितलं, त्याचं स्क्रीनशॉट काढून घेतलं किंवा त्यांनी पाठवलेले होते ते सुद्धा होते माझ्याकडं. पितळेमध्ये आणि चांदीमध्ये दोन्ही पण होते. त्यांच्या व्हिडिओ बघितला, त्याचं स्क्रीनशॉट काढून घेतलं, त्याचं खाली नाव होतं ते सुद्धा मी काढून घेतलं आणि भावाला पाठवलं की असं असं हैदराबादमध्ये भेटतो का ह्याला, म्हणजे कुंचम ग्लास म्हणतात, तर ही भेटतो का बघ. मग परत मुलाला सांगितलं, भाऊजाईला सांगितलं. मग त्याने थोडी बहुत चौकशी आजूबाजूला केली असतील, ते त्यांना ते माहिती नव्हतं. माहिती नसल्यामुळं ते सांगितले नाही, इथं नाही मिळत, तरी माझं मला शांत बसवतच नव्हतं. नंतर मग 8 दिवसांनी, 8-10 दिवसांनी काहीतरी मला वाटतं त्यांचा फोन आला आणि तिने सांगितलं की तुम्हाला काय बोलायचं होतं किंवा काय आहे. तर मी सांगितलं अशाला असं माझी पण खूप अडचण चालू आहे आणि ते कसं करायचं, काय करायचं आणि कसा घ्यायचा, कुठून घ्यायचा, ह्याची सगळी मला माहिती मिळेल का. मग अगोदर आम्ही घरगुती गप्पा मारल्या आणि नंतर मी त्यांनाही सांगितलं. मी ज्या वेळेस हिंदीमध्ये त्यांच्या मुलीला सांगायचं त्यावेळेस ती मुलगी तिच्या आईला सगळं सांगायची आणि परत तिची आई जी बोलल ती सगळं हिंदीमध्ये मुलगी मला सांगायची. असं आमचं त्रिकूट बोलणं काहीतरी 15 दिवस चालू होतं. त्याच्यानंतर मी सांगितलं की मला पाहिजे, तो कितीला भेटेल आणि त्याचं सगळं कसं करायचं ते सगळं मला सांगायचं. त्याच्यानंतर मग तिने मला एक दिवशी व्हिडिओ कॉल केला. व्हिडिओ कॉल केल्यानंतर ती पूजा करत होती. पूजा केल्या कशी करायची, काय भरायचं, कसं घासायचं, कसं अष्टगंध लावायचं, हे सगळं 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 तिने त्यांचं देवघर जे आहे ते मला काहीतरी पाऊण तास काय एक तास लागला, ते सगळं मला त्यांनी व्हिडिओमध्ये व्हिडिओ कॉल केलेला, त्या व्हिडिओ कॉलमध्ये सांगितलं. मग मला खूप आनंद झाला, मला खूप भारी वाटलं. आणि तिने सांगितलं आपण ज्या वेळेस मनातून पूजा करतो, आपण खूप श्रद्धेने पूजा करायची आहे. ज्या वेळेस आपल्या घरामध्ये लक्ष्मी माताचा फोटो, मूर्ती असते, ती कसं तुम्ही पूजा करता महाराष्ट्रातले लोक, तसंच आम्ही इकडं कुंचमची सेवा करतो. तर कुंचम म्हणजे ही एक लक्ष्मी माताच आहे. ज्या आपली जी काही इच्छा असेल ती जर त्याच्यामध्ये टाकून जर आपण ही माझी इच्छा पूर्ण होऊ दे जरी बोललं तरीसुद्धा आपली इच्छा पूर्ण होते. पैशासंबंधीची, घरातील रोगराईची किंवा कुठलीही जर इच्छा तुमची असेल तर तुम्ही फक्त मनातून सेवा करा, तुम्हाला नक्कीच याचा खूप चांगला रिझल्ट येईल, असं तिने मला भरपूर भरपूर काही सांगितलं होतं.
मग त्याच्यानंतर मी तिला बोलले की मला कुंचम कसा भेटेल, तर ती म्हणली तुझा ॲड्रेस दे आणि त्या ॲड्रेसवर मी पाठवते. ती माझ्यापेक्षा मोठ्या होते, त्याच्यामुळं ती मला आरतुरं बोलायची. मला म्हणजे ॲड्रेस दे. ॲड्रेस दिल्यानंतर मी त्यांना ॲड्रेस दिला आणि मला मला वाटतंय एक महिन्याला का दीड महिन्याला म्हणजे 2022मध्ये तो कुंचम माझ्याकडे आला. आणि मला वाटतंय 3 डिसेंबरला ना सॉरी मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार होता, त्याच दिवशी तो कुंचम माझ्या घरी आला. मी फक्त ॲड्रेस तिला दिलेला, पैसे नव्हते मी पाठवले. पैसे कसं पाठवू काय, तर तिने मला काय बोलले नाही, फक्त ॲड्रेस अगोदर दे आणि पैशाचं आपण नंतर बघू असं ती मला बोलली. आणि त्याच्यानंतर आमचं संपर्क म्हणजे चालूच होता, फोनवर बोलणं, म्हणजे मुलगी त्यांची असेल घरी तरच आम्ही दोघी बोलायचो, कारण दोघीलाही भाषा समजत नव्हती. किंवा मग व्हिडिओ कॉल केल्यानंतर फक्त आम्ही हाताने किंवा चेहऱ्यानेच फक्त एवढंच आमची स्माईल, एवढंच आमचं बोलणं असायचं. पण मैत्री अशी झाली होती की जणू एकदम घरातलंच आपल्या माणूस आहे. आणि त्याच्यानंतर तिने मला कुंचम पाठवला. मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार होता, कुंचम घरी आला. मी लक्ष्मी देवीचीच पूजा करत होते. कुंचम घरी आला, खोलून बघितलं तर मध्ये कुंचम, मला इतका आनंद झाला, मला अक्षरशः खूप रडायला येत होतं. पण तो कुंचम मी काढला आणि तसाच मी आपलं व्हिडिओ काढला, म्हणजे कोणाला दाखवता येईल, कोणाला सांगता येईल म्हणून. आणि त्याच्यानंतर मी 3 डिसेंबर रोजी ती व्हिडिओ यूट्यूबला सुद्धा टाकला. त्याच्या अगोदर मी एक दुसरं माझं म्हणजे चॅनल होतं, त्याच्यावरती सुद्धा मी हा व्हिडिओ टाकला होता. आणि व्हिडिओ टाकल्यानंतर त्याचे थोड्या एक दोन एक दोन कमेंट यायच्या की हा काय आहे, हा कसा पूजायचा आणि तुम्ही कुठून आणलाय, असं बरेच प्रश्न यायचे. आणि त्याच्यावर मी एक 10-15 व्हिडिओ टाकलेले, 300 350 काहीतरी माझे सबस्क्राईबसुद्धा झालेले होते. आणि अचानक माझा मोबाईल खाली पडला आणि त्याचं ते मोबाईलमधलं सगळं गेलं. त्याच्यानंतर मला ते मोबाईलमध्ये सगळं परत आणण्यासाठी त्याची जी लिंक राहते ती लिंक माझ्याकडून मिसिंग झाली, म्हणजे लिंक सापडतच नव्हती. त्याची लिंक न सापडल्यामुळं ते यूट्यूब चॅनल परत चालूच झाला नाही. भरपूर प्रयत्न केले, नाही चालू झाला. मग परत हा मी दुसरा यूट्यूब चॅनल खोलला आणि त्याच्यावरती मी परत 3 डिसेंबर दिवशी हा व्हिडिओ टाकला. म्हणजे त्याच्या बी भरपूर अशा कमेंट आल्या की काय आहे, काय आहे, कसं करायचं, काय करायचं. पण ते कमेंट म्हणजे कसं करायचं काय हे मलाच नेमकं त्यावेळेस तेवढं काही माहिती नव्हतं. ती एक नवीन मला वेगळं वाटलं म्हणून मी त्यावेळेस टाकलं. आणि त्याच्यानंतर मी जशी जशी पूजा करन तसं मला खूप छान रिझल्ट आला. आणि ज्या वेळेस धनलक्ष्मी कुबेर येण्याच्या अगोदर इतकी परिस्थिती नाजूक होती की तरीसुद्धा माझ्या पाठीशी माझा भाऊ खूप खंबीरपणे आहे. जसं आत्ता स्वामी समर्थ साथ देत आहेत तसंच माझा भाऊ मला खूप म्हणजे खूप कसलंही संकट जरी आलं कुण्याही टायमाला रात्री बेरात्री तरी तो माझ्यासाठी माझ्या पाठीशी ढाल बनून तयारच असतो. पण आपल्याला वाटतं की आता भावाला किती दिवस त्रास द्यायचा, आपलं आपलं स्वतःचं काहीतरी करावं. पण मी काही गोष्टी त्याला सांगायचे, काही गोष्टी सांगायचे नाहीत. अक्षरशः लॉकडाऊन नंतर इतकं परिस्थिती बेकार झाली लॉकडाऊनमध्ये. कोणी दार जर वाजलं, घरातलं जरी कोणी आलं दार वाजलं तरी कोणीतरी मागायलाच आलं किंवा कोणाचे पैसे भरपूर जणांचे होते, कर्ज भरपूर झालेलं होतं. असं वाटायचं की देणेकरीच मागायला आलाय म्हणून दार काढायचं नाही. ज्यावेळेस फोन येईल की मी आलोय दार काढ, त्यावेळेसच दार काढायची. इतकी म्हणजे मनाला भीती आणि दडपण झालेलं. पण ज्यावेळेस मी कुंचमची सेवा चालू केली त्यावेळेस मला काही एवढं वाटलं नाही. पण घरामध्ये खूप छान आणि खूप सकारात्मक मनावर माझ्या जे खूप मोठं दडपण होतं ते दडपण कुठंतरी कमी झाल्यासारखं वाटत होतं आणि घरामध्ये खूप छान आणि खूप प्रसन्न वाटत होतं. पण एवढं त्यावेळेस देवघर नव्हतं माझ्याकडं, साधं आपलं चौरंग असतो त्या चौरंगावरती मी ती पूजा करायची आणि छान वाटत होतं. सगळं चांगलं चाललं होतं, चार पैसेसुद्धा येत होते, लक्ष्मी घरामध्ये टिकत होती. आणि ज्या ते देवघर नसल्यामुळं चौरंगावर असल्यामुळं आमचा दोघींचा पण गैरसमज झाला की तिने मुलीला फोन सांगितलं की त्यांना जो कुंचम आहे ते आतमध्ये ठेवायला सांग. म्हणजे तिने काय सांगितलं मला, ते कुंचम मी बाहेर चौरंगावर मांडलाय ते आतमध्ये म्हणजे देवघरामध्ये ठेवायला सांग. पण आतमध्ये ठेवायला सांग म्हणल्यानंतर मी काय केलं, तो कुंचम उचलला आणि कपाटामध्ये ठेवून दिला. त्यातले तांदूळ काढले आणि खराब होतील म्हणून आणि बाकीचं साहित्य त्यातच ठेवलं आणि त्याला एकदम कपाटामध्ये एका कोपऱ्यात ठेवून दिला, मी त्याला काढलंच नाही. परत परिस्थिती डाऊन व्हायला लागली, परत पैसे यायचे राहिले, दवाखाना मागं लागला, कर्ज मागं लागलं, कोण ना कोण परत यायचं चालू चालू झालं. आणि ज्यावेळेस सेवा करत होते त्यावेळेस देणेकरी जी होती ती कुणी येत नव्हतं. पण चार पैसे आलेले ते मात्र कोणाचं ना कोणाचं आम्ही देण्यामध्ये द्यायचो. म्हणजे असे एक 2-4 महिने गेले आणि त्याच्यानंतर मी जो कुंचम आहे ते काढला आणि कपाटामध्ये ठेवून दिला. कपाटामध्ये ठेवल्यानंतर ते हे सगळं बंद झालं. कारण ज्यावेळेस आपण घरी आपल्या आल्यानंतर देवी देवता जे असतात, कुठलीही देवी असो, कुठलाही देवता असो, कुलदेवी असो, फोटो असो, काही असो, आपण त्याची विधिवत पूजा करतो, त्याच्यामध्ये प्राण आणतो आणि हे सगळं जे प्राण आणतो आपण ते जर आपण कपाटामध्ये बंद केलं तर त्याचं उलटं आपल्याला खूप मोठं पाप लागतं आणि खूप मोठ्या संकटाचा सामना करावा लागतो. त्याचप्रमाणे मला भरपूर असे तकलीफ झाल्या, 2 वेळेस ऑपरेशन झाले, 8-8 दिवस मी नोबल दवाखान्यामध्ये सुद्धा ॲडमिट होते.
पण हे सगळं कशामुळं होतंय, काय होतंय माहीत नव्हतं. आणि सतत असं मनामध्ये चिडचिडपणा, सतत राग राग, सतत कुणी सहज जरी बोललं तरी खूप राग यायचा. कोणी दुसरेच माणसं जरी हसत असले तरीसुद्धा मला खूप राग यायचा. आणि त्याच्यानंतर परत तिचा एकदा मला व्हिडिओ कॉल आला आणि म्हणली, देवघर दाखव मला, तुझं देवघर बघायचं आहे. अगोदर पण बघितलेलं, पण तिने वरचं सगळं बघितलं नव्हतं. त्याच्यानंतर मी तसं सांगितलं, मग मुलीला सांगितलं की चौरंगावर देव मांडते का? मुलीनं विचारलं मला, आंटी तू चौरंगावर देव मांडते का? मग तिकडं चौकी का काहीतरी म्हणली ती. मी म्हणलं हो चौरंगावर आहेत. मग कुंचम कुठं आहे? तर मी सांगितलं की तू आतमध्ये ठेवायला सांगितले. मग परत तिने सांगितलं, अगं आंटी आतमध्ये म्हणजे तुला देवघरामध्ये ठेवायला सांगितलं होतं मम्मीने. मम्मीला वाटलं की बाहेर चौरंगावर तू मांडलंय चौकीवर, तर ते तू आतमध्ये ठेव, म्हणजे देवघरामध्ये ठेवायला सांगितलं होतं तुला. मग मी कपाटात ठेवलेलं तो कुंचम परत काढला, परत त्याला स्वच्छ केलं, घासलं पुसलं सगळं त्याच्यात साहित्य. तिने परत मला व्हिडिओ कॉल केला, हे असं भर, हे तसं भर, हा मंत्र म्हण, हे असं कर, असं म्हणून तिनं मंत्राचं जे तिच्याकडं पुस्तक होतं त्याच्यामध्ये हिंदीमध्ये होतं आणि ते सांगितल्यावर तर त्याच्यामध्ये कमलात्मक मंत्र होता. आणि तो मंत्र मला परत तिने म्हणायला सांगितलं, एक एक वस्तू टाकत टाकत. आणि त्याच्यानंतर तुझ्याकडं चांदीची कुठलं जर असेल, तिकडं भंगार म्हणते, तर चांदी सोन्याला भंगार बोलतेत, तर तुझ्याकडं भंगार वस्तू काय असलं तर टाक. माझ्या लक्षात आलं नाही. त्याच्यानंतर मग तिने चांदीची वस्तू दिदीने सांगितलं मला, त्यांच्या मुलीने, की चांदीची एखादी वस्तू शिक्का काय असेल दीपावलीमध्ये आणलेला लक्ष्मीचा, तर ती वरती ठेव आंटी म्हणून तिने सांगितलं. मुलगी पण खूप छान होती, खूप गोड बोलायची माझ्यासोबत. आणि त्याच्यानंतर इथपर्यंत माझा असा हा प्रवास चालू झाला. आणि मग मी कुंचम बाहेर काढला, बाहेर काढून त्याची पूजा केली, सगळं विधिवत मी त्याचे पूजन करत होते. आणि परत मला चांगले दिवस यायला सुरुवात झाली. आणि त्याच्यानंतर काही दिवसांनी परत मग स्वामी समर्थाचं मूर्ती फोटो काहीच नव्हता, पण एक सारामृतच पुस्तक आणलं, पोथी आणली आणि सारामृताचे पारायण करायला सुरुवात केली. त्याच्यानंतर अचानक एक दिवशी माझ्या स्वप्नामध्ये केंद्र आहे आमच्या घराच्या जवळ, त्या केंद्रातील स्वामी आले आणि त्यांनी सांगितलं की मला उद्याच्या उद्या जेवायला पाहिजे आणि तू इतकं माझ्यासाठी तू ताट घेऊन मंदिरामध्ये ये. मला रात्री झोप लागली नाही ते स्वप्न पडल्यानंतर. मग मी सकाळी उठले लवकर, भाजी चपाती खीर बनवली, वरण केलं, परत गवारीची भाजी केली, भजी केले, सगळं केलं आणि मी मंदिरात घेऊन आरतीच्या अगोदर गेले. आरतीच्या टायमिंगपर्यंत ये असं स्वामीने स्वतः सांगितलेलं.
परत मी मग सगळं घेऊन आरतीच्या टायमिंगपर्यंत गेले. तेथील सगळ्यांनी तो नैवेद्य माझंच त्या स्वामींना दाखवला आणि जेवढं मी नेले होते त्याच्या डबल टिबल मला स्वामींनी तिथं जे काही होतं लाडू, केळी, बर्फी, पेढे सगळं मला त्या माणसाने परत आहे असं ताट भरून मला दिले. आणि ते सगळं घेऊन मी घरी येऊन सगळ्यांना वाटलं आणि आम्ही खाल्लो. त्याच्यानंतर काय माहिती मला ती निवदाचं ताट नेल्यापासून मला सारखं वाटायचं की आपल्या घरामध्ये स्वामीची मूर्ती पाहिजे, आपण पण घरामध्ये स्वामीची आरती करायला पाहिजे, पूजा करायला पाहिजे. दुसरे देव होते माझ्याकडं आणि आम्ही लिंगायत वाणी आहे, त्याच्यामुळं आमच्या घरामध्ये वशाड खाणं पिणं असलं काहीही चालत नाही किंवा नव्हतं त्यावेळेस पण. आणि त्याच्यानंतर मग आपल्याला हे स्वामीचं जर आपण आणलं तर आपल्याला करणं होईल, कारण आपल्या घरामध्ये भाज्या कुठल्याही प्रकारच्या चालत नाही, जे आपल्या सात्विक भाज्या असतात त्याच चालतात. तर मग मी मूर्ती आणली घरामध्ये. मूर्ती आणल्यानंतर धनलक्ष्मीची सेवा आणि स्वामी महाराज ज्यावेळेस घरामध्ये आले त्यावेळेस इतकी प्रगती झाली, इतकी प्रगती झाली की आम्ही 10-15 वर्षामध्ये जेवढं काहीही केलं नव्हतं किंवा जेवढं काय कमवलं नव्हतं तेवढं मला 1-1.5 वर्षामध्ये सगळं सगळं मिळालं. तर मला एवढंच तुम्हाला सांगायचं आहे मैत्रिणींनो, ताईंनो, की ज्यावेळेस तुम्ही सेवा करता खरंच मनातून करा, भक्तिभावाने करा, नक्कीच तुमचं देवी लक्ष्मी मातासुद्धा ऐकल आणि स्वामी समर्थ महाराजसुद्धा ऐकतील. पण एवढं आहे, ज्या वेळेस आपलं काहीतरी चुकतं त्यावेळेस आपली आईसुद्धा आपल्याला रागावते, तसंच आपले स्वामी समर्थ महाराज आपल्याला काहीतरी संकेत देतात ज्यावेळेस आपलं काहीतरी चुकलं त्यावेळेस. आणि ज्यावेळेस आपण खरंच का त्यांच्यासाठी सगळं चांगलं करत असतो त्यावेळेस ते आपल्याला नक्कीच 10 पटीनं फळ देत असतात. ज्यावेळेस तुम्ही सेवा कराल ती सेवा तुमची कधीही वायाला जाणार नाही. तर जसं जसं मी धनलक्ष्मी मातेची सेवा करायला सुरुवात केली तसं तसं माझ्या घरामध्ये धनधान्याची आत्तापर्यंत कधीही कमी पडलेली नाही. अक्षरशः एक काळ होता की मला खायलासुद्धा काही घरामध्ये नव्हतं, तरीसुद्धा त्याच्यामधूनही आम्ही वर येण्याचा प्रयत्न केला. अक्षरशः मी आत्महत्यासुद्धा करण्याचा प्रयत्न केलेला होता, त्यावेळेससुद्धा मला स्वामींनी वाचवलं. आणि ज्या वेळेस मग मी गुरुवार करायला सुरुवात केली स्वामीचे पण आणि धनलक्ष्मी मातेचे पण, आणि धनलक्ष्मी मातेची सेवा त्या ताईने मला जसं सांगितली तसं मी सेवासुद्धा करायला सुरुवात केली. इतके घरामध्ये पॉझिटिव्ह विचार यायला, म्हणजे मनामध्ये पॉझिटिव्ह विचार यायचे, घरामध्ये एकदम थंड वाटायचं, घरामध्ये एक वेगळंच वातावरण राहायचं. आणि ज्यावेळेस सकाळी सकाळी पूजा करू त्यावेळेस खूप खूप छान वाटायचं.
त्याच्यानंतर घरामधील सगळ्यांचं वातावरण अगदी बदलून बदलून गेलं. घरामध्ये जर कोणी माणूस आलं तर तुमच्या घरामध्ये किती समाधान वाटतं, किती थंड वाटतं असं सुद्धा माणसं बोलायची. आणि त्याच्यानंतर मला हे उंबऱ्याला हळदीचं लेपन द्यायचं माहिती नव्हतं. परत दारात रांगोळी कशामुळं काढायची हे सुद्धा माहिती नव्हतं. गावाला रांगोळी काढायचो आम्ही, पण त्याच्या मागचं कारण काय ती सुद्धा माहिती नव्हतं. त्याच्यानंतर मी हळदीचं लेपन द्यायला सुरुवात केली, रांगोळी काढायला सुरुवात केली. आणि मग मी 2021, 21 नाही सॉरी 2023मध्ये मी क्लास चालू केला की मला काही गोष्टी शिकायच्या होत्या, काही गोष्टी जाणून घ्यायच्या होत्या. आणि मी तिथून क्लास चालू केला. मग कुठल्या देवाचं काय करायचं, कसं करायचं, कुठल्या संकटावर काय उपाय करायचा, मी बऱ्याच बऱ्याच अशी सगळी म्हणजे क्लास चालू केला. आणि तिथून माझं सगळी खरी तर धावपळ सुरुवात झाली. आणि घरामध्ये खरंच सांगते इतकी भरभराट झाली नंतर की काही सांगायचं म्हणजे कसं सांगायचं हे सुद्धा आता मला कळत नाही. कारण ज्यावेळेस मी तुम्हाला सांगते त्यावेळेस माझे डोळे ओले होत आहेत, माझं मला सुद्धा कळत नाही. इतकं म्हणजे डोळ्यातनं आता माझ्या पाणीसुद्धा येतं आहे. तर इतकी मी मला त्या ताई रेल्वेमध्ये कशा भेटल्या, देवानं आमची भेट कशी घडवून आणली आणि तिथून माझ्याकडं कुंचम कसा आला हे माझं मला सुद्धा कळलं नाही. आणि त्याच्यानंतर मग मी आमच्या दोघींची परत एकदा हैदराबादला मी गेले. हैदराबादला गेल्यानंतर तिथं ती सांगितली की तू कधी येणार आहे असं सांगितल्यानंतर मग आमची ती रेल्वे स्टेशनवरच आली. रेल्वे स्टेशनवर आल्यानंतर मी तिनं मला किती 700 रुपयाचा कुंचम पाठवला होता. तर मी तिला माझ्या स्वखुशीनं 1100 रुपये दिले, कारण माझं तुझ्यामुळं खूप चांगलं झालं आहे आणि इथूनसुद्धा माझं खूप चांगलं होणार आहे आणि मी तुम्हाला कधीही विसरणार नाही असं म्हणून मी तिला 1100 रुपये दिले. आणि घरून साडी आणि ब्लाऊज पीस सगळं घेऊन गेलेले होतं ती सुद्धा दिले. ती मला बोलत होती तू आमच्या घरी चल, पण तिचं घर खूप लांब होतं आणि भाऊ थोड्याच वेळामध्ये मला परत न्यायला येणार होता तिथं, कारण त्याचंसुद्धा घर लांब असल्यामुळं आम्ही फोन केले की तो मला लगेच न्यायला यायचा. असं माझ्या कुंचमची आणि माझ्या लक्ष्मीची सुरुवात झाली. आणि असं त्या ताईमुळं माझ्या घरामध्ये आज धनधान्य कुठल्याही गोष्टीचं पैसा अडका गाडी घर काहीही कमी नाही, कुठल्याही गोष्टीचं कमी नाही. तर हे सगळं माझा भाऊ तिकडं राहत असल्यामुळं त्याच्याकडं जाण्यामुळं मला हे भेटलं, त्या ताई वाटेत भेटले आणि तिथून मग माझ्या घराची जी सुरुवात झाली ती तुम्हाला मी सगळं सांगितलं आहे. फक्त धनलक्ष्मी जी माता आहे ती फक्त आपल्याला शुक्रवारी तिची विधिवत एकदाच पूजा करायची आहे आणि 7 दिवस आपल्याला फक्त हळदी कुंकू व्हायचं आहे, कारण रोज आपल्याला ते काढणं भरणं तेवढं टाकणं होणार नाही. ज्यांना शक्य असेल त्यांनी सगळं ते टाकायचं आहे. आपलं रोज जरी पूजा केली तर चांगलंच आहे, पण त्या ताईंनी मला सांगितलेलं की तू फक्त शुक्रवार टू शुक्रवार पूजा केलीस तरी चालेल, फक्त तिच्या समोर एक न चुकता तुपाचा दिवा लावायचा आहे, अगरबत्ती ओवाळायची आहे.
आणि वरती एक आपल्याला चांदीचं कॉईन ठेवायचं आहे. तर असं आमचं तिघींचं बोलणं इतकं वेगळं होतं, इतका आमचा प्रवास वेगळा होता. लक्ष्मी माता घरी येणार होती तर कशा पद्धतीनं आली, कुठून आली हे तुम्ही सुद्धा बघा. ज्यांच्या खरंच ज्यांचे कर्म चांगले असतात, ज्यांचं म्हणजे कर्म वाईट असतात किंवा कर्म किंवा अजून काही प्रारब्ध असतात आपले, ते जर आपले खरंच चांगले असतील तर देवसुद्धा कुठल्याही भागामध्ये असू द्या किंवा आपण कुठल्याही भागामध्ये असू द्या, देव आपल्याकडे नक्कीच येतात हे मला त्यावेळेसपासून जाणवलं आहे. आणि त्याच्यानंतर मी मग व्हिडिओ टाकायला सुरुवात केली. व्हिडिओ टाकत असताना मला बऱ्याच ताईंचे मॅसेज यायचे की तुम्ही कुंचम कुठून घेतला, तुम्हाला कसा भेटला आणि आम्हाला भेटल का. त्यावेळेस मी एवढं लक्ष दिलं नाही, मी मॅसेज डिलीट करत राहायचे त्यांचे, म्हणजे काय सांगायचं मॅसेज डिलीट करत राहायचं, मॅसेजला उत्तर द्यायची नाही. त्याच्यानंतर परत मग मी त्या ताईला फोन केला दीदीला, आणि दीदीला सांगितलं की दीदी अशाला असं मला कुंचम पाहिजेत, मला म्हणजे भरपूर लेडीज मागत आहेत, तर मम्मीला विचारते कुठं मिळतील किंवा कसं मिळतील. मग तिने मला त्यांच्या एका जवळच्या कंपनीवाल्याचा नंबर दिला आणि मी त्या कंपनीला फोन केला. म्हणजे अगोदर तिनेच केला, कारण ती हिंदी बोलता येतं तिच्या मुलीला त्याच्यासाठी, कारण आपल्याला तेलुगू बोलता येत नव्हतं. मग तिनं सगळं सविस्तर माहिती दिली आणि तिने मला पहिल्याच ह्याच्यामध्ये 51 कुंचम मला तिने पाठवून दिले. आणि मग मी ती कुंचमची सेवा केली, पूजा केली. आणि ज्यावेळेस व्हिडिओ टाकला त्या आणि नंबर द्या नंबर द्या, मग परत मी नंबर दिला. इतके कुंचम जायला सुरुवात झाले, इतके कुंचम जायला सुरुवात झाले. ज्यावेळेस आपण चांगलं काम करतो त्यावेळेस आपलं खरंच कौतुक होतं असं म्हणतात. तर आज हा जो मी कुंचमची सेवा करते म्हणजे मला ह्या कुंचम जसं माझं चांगलं झालं आहे तसं मला सगळ्यांचं चांगलं व्हावं हीच इच्छा होती. पण म्हणून मी आणलेल्या किमतीमध्ये उलटं त्याच्यात सामान टाकून 200-300 रुपये वाढवले आणि हा कुंचम मी सगळ्यांच्या घरोघरी पोहोचवण्याचा प्रयत्न केला. कारण मी व्यवसाय करायचं ठरवलंच नव्हतं आणि ठरवणार बी नाही, ही एक सेवा आहे माझ्याकडून. तर मी ज्या तिकडून किमतीमध्ये आणते त्याच्यामध्ये दुसऱ्या वस्तू टाकायला 300-400 रुपये मला लागतात, तेच टाकून मी तुम्हाला उलटं तुमच्याकडून कुरिअर चार्जेस घेऊन तुमच्यापर्यंत मी कुंचम पोहोचवत असते. ह्याच्यामध्ये मला 1 रुपयासुद्धा भेटत नाही. आणि एक दोघांची खूप अडचण होती, त्या खूप रडत होत्या की आमच्याकडं पैसे नाहीत, आम्ही कसं घ्यायचं, आम्हाला तर घ्यायचं आहे, आमची आर्थिक परिस्थिती. तर मी त्या दोघी तिघींना असं 1 रुपयासुद्धा न घेता कुंचम पाठवलेले आहेत आणि हे एक दोघीसोबत मी शेअरसुद्धा केलेलं आहे. तर त्या ताईनेसुद्धा सांगितलं, ताई कोणाला जर अडचण असेल तर तुम्ही बिनधास्त द्या, अर्धे पैसे वाटलंच तर आम्ही देतो.
पण ते तसं कसं मागणार ना असं दुसऱ्यांना, म्हणून मी म्हणलं नको. आणि तसं मी त्या दोघी तिघींना अशी कुंचम मी एक रुपयासुद्धा न घेता, कुरिअर चार्जसुद्धा न घेता मी त्यांना कुंचम त्यांच्या घरापर्यंत पोहोचवलेले आहेत. जसं मला त्या ताईनं सांगितलं तू फक्त तुझा ॲड्रेस दे, तसं मी त्यांना त्यांचा ॲड्रेस मागितला आणि त्यांच्या घरी कुंचम गेल्यानंतर त्यांनी मला फोन केला की आम्हाला कुंचम मिळाले ताई, पैसे किती पाठवायचं. तर मी सांगितलं तुमचं ज्या वेळेस चांगलं होईल, तुमच्या घरामध्ये भरपूर धनधान्य येऊ द्या, तुमच्या घराची भरभराट होऊ द्या, तुमच्या घरातील आजारपण संपू द्या, त्यावेळेस मला पैसे द्या आणि बहिणीनं दिले असं समजून घ्या. मला असं बोलते वेळेस खूप दुःख होतं आहे, कारण बायांच्या इतक्या समस्या असतात, इतक्या अडचणी असतात, ती या मला यूट्यूबद्वारे मला त्या म्हणजे कळतात किंवा यूट्यूबमध्ये ज्यावेळेस मी नंबर दिला त्यावेळेस मला मी फोनवर बोलायला फोन करायला सांगितलं लेडीजला, त्यावेळेस लेडीज खरंच फोन करतात. अक्षरशः प्रत्येकाच्या घरामध्ये इतक्या अडचणी असतात, इतक्या अडचणी असतात, ते ऐकलं ना मला 1-1.5 तास तर मला काहीसुद्धा कळत नाही. आणि आत्तासुद्धा मला वाटतंय आता माझ्या बोलण्याची ताकद नाही, इतकं मला भरून येतंय. तर अशा प्रकारे हा कुंचम माझ्याकडे आलेला होता. अजून काही कोणाला कुठली शंका जर असेल तर तुम्ही ती नक्की विचारू शकता, मी त्याचंसुद्धा संपर्कपणे उत्तर देईन. आणि हा कुंचम त्या ताईमुळं आला आणि माझ्या घराची भरभराटी झाली. तसंच मला प्रत्येकाच्या घराची भरभराट व्हावं ह्या हेतूने मी तुमच्यापर्यंत कुंचम पोहोचवण्याचा प्रयत्न करते आणि कमी किमतीमध्ये सुद्धा देते, हे तर सगळ्यांना माहितीच आहे. तरी बऱ्याच जणांनी विचारलेलं सुद्धा की ताई तुम्ही एवढ्या कमी रेंजमध्ये कुंचम का देता, तर माझं हेच कारण सगळ्यांपर्यंत धनलक्ष्मी कुंचम पोहोच.